राम राम भावानो बहिणीनो. तर आम्ही निघालोय बा आता लोणीला दवाखान्यात. मरणाचा पाऊस झाला. हा, हे भाऊ बी आले पाऊस पाहायला, पाणी पाहायला. कस काय?
अख्ख्या कपाशीत पाणी गेलं आमच्या पावसाचं पाणी खूप फुल पाणी आहे वड्याला.
हा, लय पाणी हे. हा, बाय बाय कर,
इकडे बघ,
बाय बाय कर ना.
बाय बाय कर.
हा? अरे कस काय पाऊस झालाय बैरू? हा, भारी झाला ना, मस्त पैकी एकदम. हा,
पाणीच पाणी झालं सब.
पाणीच पाणी झालं का? हा. तर अशा पद्धतीनं दादा कुठे गेलता?
मी पाणी पाहिला, दूध घालून आलो.
आणि दूध दूध टाकून आलं का? बर बर बर. तर आम्ही निघालोय आता दवाखान्यात, लोणीला जायचंय. हे पायाचं परत ऑपरेशनचं आहे ना, तर डॉक्टरांनी तपासायला बोलवलं होतं. तर आम्ही आता निघणार आहे. हां, हवा पाऊस, पाणी जिकडं पावा तिकडं नुसतं पाणीच पाणी, पाणीच पाणी आहे. हां, मस्त पाऊस झालाय. आता पाऊस येऊच राहिलाय बरं का, तसं थोडा थोडा अजून पण दवाखान्यात तर जाणं गरजेचंच आहे. हा चला. हां, तर चला मग. याचा पण आराम झालाय. टोम्प्या आराम झाला का? हा, आ झोप झाली ना? झाली का झोप? अरे वा, तुझी जागा कुठे बसायची? त्या पोतं असल्याशिवाय तो बसतच नाही, अजिबात बसत नाही. लय मक्कर टोम्प्या. त्याचं नाव टोम्प्या आहे बरं का. अक्काऊ, अरे टोम्प्या काय म्हणतोय?
हो, ते पोतच सोडित नाही रात्रभर.
पोता सोडित नाही.
मग काय अरे नुसतं त्या पोतीवर तर पडत आणि हाकून दिला का ते पोत टाकूस तर जाडून घेऊस तर थांबत, परत जाऊन बसतो असा येतो.
हा, थांबतो परत पोते. त्याला आता आळस आलाय. त्याला खायला टाकलं की नाही काही?
नाही अजून नाही टाक.
नाही का?
काय हो?
काय नाही दवा.
अहो दवाखान्यात जायचंय ना, मग आवरलं नाही का?
हां, माझं आवरलंय.
माझं आवरलं, चला चहा घेऊ.
हां हा, मग
खारी खायची तुम्हाला? बरं तुम्ही खारी खा, मला उपवास आहे, मी फक्त चहा घेते.
तुला काय उपास आहे आज?
आज मंगळवार आहे.
मंगळवार आहे का?
हां चला मग.
बर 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 बर, चला चला चला.
हां
दिली ते आणायला पावडर.
हां,
काय नाही काय नाही.
चहा पावडर संपली.
हा ना, दादा गेला तसाच आला ना.
हां,
मग आता जाऊ का मी?
कुठं?
कोण तरी आणते ना उसनी.
कोण कोण नको आणू उसनी, हाय तेवढे याचा कर.
मग बरं, कमी चहा पावडरचं, कमी चहा पावडरचं चालन का?
चल. हा? चालन चालन चालन, मला सगळं चालन.
हा मग,
हा, आपली गरिबी आहे, त्याला काय विचार नाही करायचा एवढा.
हा जाऊ द्या मग, घ्या तसा चहा.
हा हा, दे मग चल.
देते खारी आणते.
हा
टाकू नका राहिले का ते. ये भावा बहिणीनं, एव्हा दोन दोन खारे, ही दादाला आवडती आणि ही तुमच्या नाना भाऊला आवडती, म्हणून दोन्ही पण घेऊन आले. मी म्हणलं नको कोणालाच राग.
हा का?
खरं आहे की नाही अक्का?
मग काय बाई.
हा, ही आणली का दादा खात नाही, ही आणली का नाना खात नाही.
असं का?
मग दोघांना आणलं, दोघांची आवड निवड कसं राहतं
हा, अक्काचं काय चालू आहे काय नाही? लुडबुड सुडबुड लुडबुड सुडबुड
काहीतरी चालत.
मग आता करावंच लागेल.
करावंच लागत म्हणा, है की नाही? तर भावांनो बहिणीनो, व्हिडिओ पाहत राहा. तर मग निघालो आम्ही आता. नानीचं काय आवरायला तयार नाही, लय घुळघुळ. मी म्हणलं मी एकटा जातो. नाही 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 नाही, मला यायचं मला यायचं.
बरं भावा बहिणीनं सांगा बरं, तुम्ही एकट्याला कसं काय जाऊन द्यायचं दवाखान्यात?
हा हा, ते मुस्क मुस्क बांधलं का?
सांगा बरं तुम्ही, आणि बरोबर आहे का नाही? मुस्क बांधून घेतलं, मग आता तुम्ही परत गाडी थांबवणार नाही ना?
<laughs> मुस्क विस्क बांधून घेतलंय, वरून टिप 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 पाऊस येऊच राहिलाय.
चला मग काय, चला करा गाडी चालू, चला.
हा करायची का मग?
हा चला.
चला मग. तर भावांनो बहिणीनो, चला आता, चला आम्ही आता निघालोय मस्तपैकी आपली आपली यंपऱ्याला.
ओके निघालो. मग काय
तर भावांनो, आम्ही अशा पद्धतीनं दवाखान्यात पोहोचलो आणि दवाखान्याचं बघू शकता तुम्ही. हा ऑर्थोचा वार्ड आहे, 105 नंबर आहे पहा. इथं सुद्धा पाऊस चालूच आहे आणि अशा पद्धतीने आम्ही दोघं पण इथं पोहोचलो. तिथं बघा तुम्ही किती गर्दी आहे दवाखान्यात. हे मेवण्याला मुलगी झाली ना, तर मग तिला भेटायला आलो होतो आम्ही दोघं. नानी आमच्या आतमध्ये गेली आणि मी इथंच बसलेलो आहे तसाच, मेवणा आणि आम्ही दोघंच. पहा इथलचं कसं दुःखद वातावरण आहे. हा दवाखाना आहे पहा, लोणी प्रवरानगरचा हा दवाखाना आहे, विठ्ठलराव विखे पाटीलचा, PMT Padmashri Vithalrao Vikhe प्रवरानगरला आहे. आणि इथं सगळ्या सुविधा मोफत केल्या जातात बऱ्याचशा. तर तुम्ही पहा, नानी पण आहे, मी पण आहे. आम्ही मस्त आता इथं गाडी लावली, आम्ही आता घराकडे निघणार आहे. दवाखान्यात काय सांगितलं डॉक्टरनी हे मी तुम्हाला आहे ना घरी गेल्यावर सांगतो. तर इथं इतकी गर्दी आहे, कारण गोरगरिबांसाठी एक नंबर दवाखाना आहे, त्याच्यामुळे इथं भरपूर काय खायचं रे?
आता तुम्हाला आहे का पावाडा घ्या, मला साबुदाणा चिवडा घ्या.
हां हां, का म्हणून साबुदाणा का बरं?
हा मला उपवास आहे ना, आज मंगळवार आहे ना, त्याच्यामुळं मग तुम्हाला पावाडा घ्या, मला साबुदाणा वडा घ्या.
आज काय उपवास तुला? हा का, असं आहे का?
हा हा
बर बर. आपण कुठं आहे आता?
आता का बेलापूर नाही,
<laughs>
बेलापूरमध्ये महाबळेश्वरमध्ये.
बाबळेश्वर. हा, लोणी जवळच्या बाबळेश्वर मध्ये आहे.
हां, तसं नाही हो, आपल्याला जायचं आहे श्रीरामपूरला, मग बेलापूरचं तोंडात आलं आपल्याला आता.
नाश्ता करायला थांबलोय. कुठं पण तिकडं जाताना कुठं बेलापूर लागत आपल्याला?
आपल्याला मध्ये कपडे घ्यायला जायचंय ना, त्याच्यामुळे.
हा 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 ओके.
घ्या, तुम्हाला आला बघा.
पावडा.
हा.
ओके. असं पाणी साचल्यावर शेतकऱ्यांनी काय करावा? हा, आणि त्याच्यात असं परत आबळ भरून आलंय. हम्म. हा का बाबा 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 बाबा, अरे काय हे? आयला दवाखान्यात जायच्या ऐवजी ना पाणी काढून दिलं असतं तर बरं झालं असतं. खालच्या बाजूनं लईच अवघड झालं राव. हाता तोंडाशी आलेला घास आता जातो 100%. 100% जातो आता. लईच पाऊस झालाय. ठीक आहे. किती पाणी साचलंय वावरात. आबळ तुम्ही आता एवढं आबळ दाखवलं, मरणाचा पाऊस झाला आणि आता परत येतो काय काय नाही लागलाच यायला. हवा आबळ भरलंय मरणाचं. आणि हे पा पाणी किती साचलंय. लय पाऊस झाला आता एवढ्यात.
हो, आल्या आल्या रानात गेले होते, पाऊस आला किती, मग ओले झाले ना आता.
मा फक्त डोकं झालं.
डोकं ओले झालं. दाखवतो शर्ट, दाखवा. हे शर्ट काय अख्खा वल्ला दिसून राहिलाय. हे काय? हं, म्हणले होते जाऊ नका जाऊ नका, पण गेलेच ना तुम्ही तरी बी. मला उपवास आहे अहो. हा, यांना आता आम्ही का दवाखान्यात गेलो होतो ना,
डॉक्टरने काय सांगितलं तसं?
डॉक्टरनी काय सांगितलं का बुवा आता नका येऊ म्हणे ॲडमिट व्हायला, दसऱ्या दिवशी या म्हणे. पण म्हणलं सणासुदीचं नको आता ना, मग 6 तारखेला जाऊ म्हणलं. मग काय आता म्हणलं लई पहिल्यासारखा त्रास होईल का? डॉक्टर म्हणे आता आहे का पहिल्यासारखा त्रास नाही व्हायचा, पण मग त्रास होणारच असं. पण मग बघू म्हणे. म्हणलं मग काय करणार आहे बुवा, मग बघू आपण का ते गुडघ्याचं स्क्रू टाकेले ना, मग ते बी ना मग जर मॅच व्हायला असली शरीरात तर ते स्क्रूच काढून घेऊ, नाही तर मग मध्ये घालून देऊ बुवा म्हणे, असं म्हणले डॉक्टर. मग काय आहे ना, आता गेले 10-15 दिवस परत लोटले, तेव्हा काय आहे, जायचं दसरा झाल्यानंतर जायचं दवाखान्यात डायरेक्ट ॲडमिट व्हायला.
त्यांना लय भीती वाटत ना, अशी गंमत आहे भावा बहिणींनो. कारण बरोबर आहे ना, पहिल्या वेळेस कसं राहतं का माहिती राहत नाही बा, मग त्यांना असं वाटतं का परत तेवढाच त्रास होणार, मणक्यात इंजेक्शन देणार, मग तेच तेच सगळं होणार पहिल्यापासून असं वाटतं ना सगळ्यांनाच. म्हणजे असं भीती वाटणारच ना, इंजेक्शन जरी घ्यायचं ठरलं तरी भीती वाटते. पण
2 दिवस दवाखान्यात तिकडे. भावानो बहिणीनो, या गुढी शेव खायला. आम्ही ना दवाखान्यात येता येत आहे का मागे एकदा आहे का यांची जाहिरात केली होती, शंकर तेज भेळ फरसान श्रीरामपूरला यांची जाहिरात केली होती. मग येता येता तिथं थांबलो, चहा बिया घेतला आणि हे गुढी शेव त्यांची स्पेशलिस्ट आहे, तर ती गुढी शेव त्यांच्याकडून विकत घेतली बरं का, फुकट नाही घेतली. तर तुमची जाहिरात करेल बुवा आणि मग फुकट द्या. फुकट नाही खात आपण, आपल्या आपल्या कष्टातच खातो. हा हे की नाही?
मग
तर आजचा दिवसभराचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ तुम्हाला नेमकं कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा बरं का. हा
दिवसभराचा आहे बरं का, खरंच नक्की कमेंट करा कसा वाटला कसा नाही. हा भावा बहिणींनो,
राम राम.
राम राम.